आज आपण सर्वच गर्भवती भगिनींच्यासाठी एक विशेष माहिती घेऊन आलो, तेही Vastu Deepak यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. डोहाळ्याच्या कार्यक्रमात चंद्राचे महत्त्व काय, ही संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर सर्वप्रथमतः माझ्या सर्वच गर्भवती भगिनींना माझा सादर नमस्कार, जय जिनेंद्र. सर्वप्रथम आपण पाहूया संस्कार म्हणजे काय, संस्कार कशाला म्हणतात, संस्काराचे जीवनात महत्त्व काय आहे, संस्कार कशाला करायला पाहिजे, संस्कार केल्याने कोणता फायदा होतो, म्हणून संस्काराचे जीवनात महत्त्व आहे. गर्भाच्या अवस्थेपासून उत्तम संस्कार करायला हवेत. ते बाळाला गर्भात केलेले संस्कार आयुष्यभर विसरत नाहीत. गर्भाला ऐकू येते, म्हणूनच गर्भ अवस्था हा सुसंस्कार करण्यासाठी सर्वोत्तम काल आहे. संसारामध्ये मनुष्य मानव होऊनही जगू शकतो आणि दानव होऊनही जगू शकतो. मनुष्यामध्ये मानवतेचे तसेच दानवतेचे संस्कार जन्मल्या अगोदर गर्भावस्थेपासून सुरू होतात. आपल्या बाळाला मानव किंवा दानव बनविण्याचे मुख्य श्रेय मातेलाच आहे, कारण म्हटलेच आहे. या श्लोकाच्या माध्यमातून जाणून घेऊया. उपाध्याय चंद्राचार्य आचार्य नाम शतपिता सहस्रांतु पितृमाता गौरवेनातिरिच्यन्ते. दहा उपाध्यायापेक्षा एक आचार्य, शंभर आचार्यापेक्षा एक पिता, तसेच हजार पित्यापेक्षा एक माता श्रेष्ठ आहे. एक चांगली आई शंभर पितापेक्षा श्रेष्ठ आहे का? ओबडधोबड पाषाणातून शिल्पकाराने सुंदर मूर्ती तयार करतो, परंतु त्यावर मंत्रसंस्कार केल्याने त्याचे रूपांतर एका पवित्र देवी मूर्तीमध्ये होते. तोच नियम जमिनीमध्ये उत्तम बीज पेरले असता व उत्तम प्रकारे खत पाणी केले असता उत्तम पीक येते. म्हणजे जीवनात संस्काराचे महत्त्व अगाध आहेच आहे. पूर्व आचार्यांनी गर्भधारणा झाल्यापासून प्रसूतीच्या काळापर्यंत संस्कार सांगितले आहेत. तिसऱ्या, पाचव्या, सातव्या व नवव्या महिन्यापर्यंत मंत्रसंस्काराबरोबर गर्भवती स्त्रीनी रोज प्राणायाम, व्यायाम, त्याचबरोबर आहार, विहार, निहार ही कसे करावे या सर्वांचीच माहिती अनेक संस्कार ग्रंथात याची सविस्तर माहिती सांगितली आहेत. संस्कार हेच मुख्य मूळ बीज आहे.
आपण पाहतो की डोहाळ्याच्या कार्यक्रमात गर्भवती भगिनी एक चंद्राच्या कोरामध्ये बसून असते आणि फोटोग्राफर दादा त्या भगिनीचे फोटो काढत असतो. हे तर आजकाल एक मॉडर्न फॅशनच झाले आहे. पण आमच्या पूर्वजांनी या चंद्राचा डोहाळ्याच्या कार्यक्रमात या चंद्राची का उपस्थिती केले हे कोणीच का लक्षात घेतले नाही. आता सर्वच काही आपण विसरतच चाललो आहोत. चंद्रामध्ये बसून फोटो काढून या फोटोचा आपण अल्बममध्ये संग्रह करण्याचा एकच हट्टास धरलेला आहे. पण सर्वच गर्भवती भगिनींना मला हे सांगायचं आहे की गर्भ अवस्थेत या चंद्राच्या प्रकाशाचे महत्त्व किती आहे. चला तर पाहूया चंद्राच्या किरणांचे महत्त्व. रोज सायंकाळी आकाशमंडलाकडे पाहताच चंद्रदर्शन झाले असता आपले मन प्रसन्न होते, आनंदित होते, हर्ष होते. गर्भवती महिला हे चंद्र पाहता क्षणी आनंदित झाली की बाळही आनंदित होतं. या चंद्रदर्शनामुळे आईचे स्वभाव शीतल होते. यामुळे बाळही हसरे होते आणि स्वभावाने शीतल होतो. म्हणून आजही काही विचारवंत सांगतात की गर्भ अवस्थेत असताना पती पत्नी दोघेही सायंकाळी सकल अशा जागेवरती बसून दोघेही आकाशातील चंद्राकडे पाहत बसले असता त्या चंद्राच्या किरणांमुळे गर्भवती महिला आनंदित होतेच होते, पण या किरणांमुळे, या किरणांच्या प्रकाशामुळे बाळही हसरे, कोमल, धष्टपुष्ट, निस्तेज जन्मते. या चंद्रकिरणांमुळे मोठ्या प्रमाणात त्या मातेला प्राण ऊर्जा मिळत असते. म्हणून गर्भात वाढत असणाऱ्या त्या बाळाला केव्हाही पित्तप्रकृती, कफप्रकृती किंवा दम्यासारखे विकार होत नाहीत. जसा पूर्ण चंद्र चमकतो तसेच त्या बाळाच्या शरीराची कांतीही चमकत असते. चंद्र हे शीतलतेचे प्रतीक आहे. या चंद्राच्या दिव्य प्रकाशामुळे बाळाची बौद्धिक क्षमताही मोठी होते. बाळ चातुर्य, कलाकौशल्यामध्ये प्रावीण्य होतेच होते, पण या चंद्राच्या दिव्य प्रकाशामुळे मोठ्या प्रमाणात प्राणऊर्जा मिळाल्यामुळे बाळ आणि बाळंतीण हे दोघेही निरोगी राहतात. म्हणून मित्र, आपले पूर्वज आजही डोहाळ्याच्या कार्यक्रमात का होईना चंद्राची प्रतिकृती आणून ठेवतात. पण या पाठीमागचा हाच उद्देश आहे की सर्व संस्काराबरोबर ही गर्भवती स्त्री रोज सायंकाळी आकाशातील संपूर्ण ताऱ्यांबरोबर चंद्राचेही दर्शन घ्यावे.
पण आजकालच्या या धक्काबुक्कीच्या जगात चंद्राचे दर्शन हे दूरवरच राहून गेले आहे. पण डोहाळ्या जेवणाच्या कार्यक्रमात त्या चंद्राच्या कोरामध्ये बसून फोटो काढण्याचा हट्टास मात्र अजून आमचा कमी झालेला नाही. मला सर्वच गर्भवती भगिनींना हे सांगायचं आहे की आपण रोज चंद्रदर्शन घ्या. या चंद्राच्या किरणांमुळे आपणास व आपल्या बाळाला मोठ्या प्रमाणात प्राणऊर्जा मिळेल. तुमचेही आरोग्य चांगले राहील. बाळही कोमल, हसरे, चंद्राच्या कलेप्रमाणे सुंदर, निस्तेज जन्मेल. पुन्हा एकदा सर्वच माझ्या भगिनींना वास्तुदीपककडून नमस्कार. सर्वांना सादर जय जिनेंद्र. आमच्या चॅनलचे अधिक अधिक माहिती पाहण्यासाठी आपण Vastu Deepak यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, ऑल बेल बटन दाबा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार.